स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज असं आपण अकोले तालुक्याचं निसर्ग सौंदर्य पाहणार आहे जे आपण कधी पाहिलेलं नसेल. तर चला पाहूया. जी ठिकाणं पाहिल्यानंतर तुम्ही स्वर्गात आल्याचा भास शंभर टक्के तुम्हाला होईल आणि हा जो निसर्गाचा ठेवा आहे हा तुम्हाला अकोले तालुक्यामध्ये पाहायला मिळणार आहे आणि तोही आताच्या पावसाळ्यामध्ये. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, अशा अनेक प्रकारच्या निसर्गरम्य परिसराची माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशाच प्रकारच्या निसर्गरम्य परिसरांची माहिती आणि तीही अगदी मोफतमध्ये मिळण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम याची नोटिफिकेशन मिळेल. तर चला सुरुवात करूया. अकोले तालुका म्हटल्यानंतर तर महाराष्ट्राचं जणू काही काश्मीरच असं जरी म्हटलं तरी काही वेगळं ठरणार नाही. अशा प्रकारचं निसर्ग सौंदर्य या अकोले तालुक्याला लाभलेलं आहे आणि अशाच निसर्ग सौंदर्याने लाभलेल्या अशा अनेक महत्त्वाच्या आणि अगदी रस्त्याच्या कडेलाच असणाऱ्या निसर्गरम्य अशा परिसराची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. तर चला आपण यासाठी आपल्याला सज्ज होण्यासाठी आणि या पावसाळ्यामध्ये भंडारदऱ्याच्या परिसरातील जे वॉटरफॉल आहेत तेही आपल्याला या ठिकाणी माहिती करून घ्यायचे आहेत. अगदी पाच एक मिनिटाच्या अंतरावर असणारी जी ठिकाणं आहेत तीही पाहणार आहे. त्याच्यानंतर अगदी एक दिवसाच्या मुक्कामाच्या बेताने पाहता येता येतील अशा प्रकारच्या ठिकाणांची देखील आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे. तर अशी अनेक ठिकाणं या अकोले तालुक्यामध्ये आहेत आणि जिथे आपण अगदी दहा पंधरा दिवस आरामशीर मजेमध्ये घालू शकतो. तर चला जाणून घेऊया. पहिल्यांदा आपण सुरुवात करतोय धबधब्यांपासून आणि हा जो धबधबा आपण पाहतोय हा आहे या ठिकाणी कोलटेंबे फॉल. तर मित्रांनो, अशा प्रकारचा धबधबा वरतून कोसळतोय आणि या ठिकाणी आपल्याला मनसोक्त भिजायची इच्छा असेल तर आपण नक्कीच या धबधब्याच्या खाली आपल्याला मनसोक्त भिजता येतं आणि अशा प्रकारचा हा धबधबा तुम्ही नक्कीच ट्राय करायला हरकत नाही. अगदी रस्त्यापासून अगदी दोन मिनिटातच आपण तिथे जाऊन पोचतो. त्यानंतर दुसरा पुढचा धबधबा या ठिकाणी आहे तो म्हणजे नेकलेस फॉल. तर हा नेकलेस फॉल आपल्याला अगदी तोही रस्त्याच्या कडेलाच आहे, गळ्यातील हाराप्रमाणे दिसतो म्हणून त्याला नेकलेस फॉल म्हणतात. पुढचा आहे या ठिकाणी कोकणकडा अर्थात रिव्हर्स वॉटरफॉल, जो साम्रद गावाच्या पश्चिमेकडे असणाऱ्या कोकणकड्याचा भाग आहे. त्याच्यानंतर रतनवाडी या गावामध्ये जर आपण आलो तर या ठिकाणी शिवशंकराचे अमृतेश्वराचे मंदिर या ठिकाणी आहे. काळ्या पाषाणामध्ये कोरीव काम केलेली ही एक प्राचीन असणारी वास्तू आहे आणि त्याच्यापासूनच जवळ दिसणारा रतनगड. हा रतनगड या काळामध्ये सर्वांचे लक्ष वेधून घेतो आणि या रतनगडावर जर आपण जाण्याचं नियोजन करत असाल तर अनेक वाटा या गडावर जाण्यासाठी आहेत, त्यामुळे आपली दिशाभूल होण्याची शक्यता असते. त्यामुळे स्थानिक गाईडचा वापर आपण करा आणि त्यानंतर रतनगडावरती जा, म्हणजे तुमची कुठेही चुकभूल होणार नाही आणि त्यानंतर तुम्हाला सुरक्षित प्रवास करता येईल. तर मित्रांनो, काळ्या पाषाणातील हे जे मंदिर आहे तर हे मंदिर अतिशय प्राचीन असं असून बाराशे वर्षांपूर्वी बांधले गेलेलं आहे. हे मंदिर शिलाहार घराण्याचा राजा झांज याने नवव्या शतकामध्ये बांधले होते. या मंदिराचे जे काही बांधकाम आहे हे बांधकाम जोडण्यासाठी कुठल्याही सिमेंटचा किंवा चुन्याचा वापर केलेला नाही. तर अशा प्रकारचं हे एक अद्भुत मंदिर आपण नक्कीच पाहू शकता. या मंदिराच्या पश्चिमेकडे असलेला रतनगड आणि या रतनगडावरतीच प्रवरा नदीचा उगम होतो. या रतनवाडी गावामध्ये आपल्याला निवासाची व्यवस्था उपलब्ध आहे. या मंदिराच्या जवळच असणारं हे पाण्याचं टाका आहे, अर्थात याला पुष्करणी असं नाव आहे. तर आता ही पुष्करणी आणि या पुष्करणीच्या आजूबाजूला बारा छोट्या छोट्या देवी देवतांचे मंदिर आहेत. जर आपल्याला रतनवाडी गावामध्ये मुक्कामाची व्यवस्था हवी असेल तर आपण स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती नक्कीच संपर्क करा. या ठिकाणी तुम्हाला निवासाची उत्तम व्यवस्था उपलब्ध आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर साम्रद गावामध्ये किंवा महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसूबाई शिखरावरती ट्रेक करायचा असेल तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती आपण संपर्क करा. नक्कीच तुम्हाला निवासाची उत्तम व्यवस्था केली जाईल. त्याच्यानंतर घाटघरवरतून सह्याद्रीतील अवघड असणाऱ्या किल्ल्यांवरती अर्थात ए एम केकडे जाण्यासाठी जर आपलं नियोजन करायचं असेल तर नक्कीच आपण संपर्क करू शकता सह्याद्रीतील उत्कृष्ट वाटाड्या अर्थात एकनाथ खडके आणि लहू मुठे यांना. तुम्हाला यांच्याकडून योग्य अशा प्रकारचं मार्गदर्शन, त्याचबरोबर निवासाची व्यवस्थाही होईल. अशा प्रकारे जर तुम्ही नियोजन यांच्या मदतीने केलं तर नक्कीच तुमची आनंददायी ट्रिप नियोजित करण्यासाठी ते मदत करतील. तर त्याच्यानंतर पुढे तुम्हाला रतनगड, या रतनगडाचंही जर ट्रेकचं नियोजन करायचं असेल तर तुम्ही लहू मुठे यांना संपर्क करा. त्यांचा नंबर स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे. तर अशा साम्रद गावाचा हा रिव्हर्स वॉटरफॉल आहे. त्याच्यानंतर साम्रद गावची सांदनदरी आहे. हे जर आपल्याला पाहायचं असेल, सांदनदरीच्या जवळच आपल्याला निवासाची व्यवस्था करायची असेल तर नक्कीच आपण लहू मुठे, त्याच्यानंतर त्रिंबक बांडे यांना आपण संपर्क करा. त्याच्यानंतर पप्पू रगडे यांना देखील आपण संपर्क करू शकता. स्क्रीनवरती तुम्हाला याचे नंबर या ठिकाणी दिसत आहेत. तर अशा प्रकारचा हा निसर्गाचा अनमोल ठेवा असणारे ठिकाणं या अकोले तालुक्याला लाभलेले आहेत आणि या ठिकाणांची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहोत. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती मिळत राहणार आहेत. आणि आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. तर चला भेटूया पुढील नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.